बिग ब्रेकिंग न्यूज आपण बघत आहोत. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी बातमी आहे, बिग ब्रेकिंग न्यूज आहे. आता सर्व आणि सर्व संपूर्ण लाडक्या बहिणी, ज्या बहिणी पात्र झालेल्या आहेत आणि ज्या बहिणी अपात्र आहेत, अशा सर्व बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आणखीन नवीन 5 नवीन अपडेट बघणार आहोत. सर्वात मोठ्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही आता खूप खुश व्हा, आनंदी व्हा, कारण की तुमच्या डोक्यावरचे सर्व टेन्शन आता गेलेलं आहे. कारण की सरकारने आता लाडक्या बहिणींसाठी काय आनंदाची बातमी आणलेली आहे ती आपण या व्हिडिओमध्ये तर बघणारच आहोत आणि आणखी नवीन 5 अपडेटसुद्धा आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणींनी कृपया करून व्हिडिओ पहिलेपासून शेवटपर्यंत नीट बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सगळ्या माहिती, सर्व बातम्या तुम्हाला सविस्तर आणि डिटेल्समध्ये कळेल, सर्व अपडेट तुम्हाला सविस्तररित्या कळेल. तर संपूर्ण आपले जे महाराष्ट्राचे जे सरकार आहे त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेबद्दल आणि जे मंत्रिमंडळ आहे, जे महिला व बालविकास विभाग आहे आणि आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काय निर्णय घेतलेला आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये काय मोठा बदल झालेला आहे आणि काय महत्त्वाची बातमी आता सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर कृपया करून चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. हां, बेल आयकन प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि व्हिडिओ आठवणीने सगळ्या बहिणींना शेअर करा, कारण की त्यांनाही सर्व हे नवीन अपडेट जे आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे ते सर्व नवीन अपडेट सर्व लाडक्या बहिणींना कळू देत, त्यांनाही माहिती होऊ दे, कारण त्यांनाही आनंदाची बातमी मिळाली पाहिजे. तर सर्व लाडक्या बहिणी, चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात मोठी बातमी आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी की आता बघा, आपणास माहीतच आहे की लाडकी बहीण योजना ही आपल्या सरकारसाठी ही गेम चेंजिंग ठरली होती. आपल्या सरकारसाठी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली होती आणि लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा, खूप मोठा म्हणजे खूप मोठा वाटा होता की आपलं जे सरकार आलेलं आहे महायुती सरकार, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सगळ्यात मोठा वाटा होता. त्यामुळे आता सरकार जे आहे आपलं महाराष्ट्र सरकार, त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी मोठी म्हणजे ॲडजस्टमेंट केलेली आहे. तर काय आहे ही ॲडजस्टमेंट ते तर आपण बघणारच आहोत. परंतु सर्व लाडक्या बहिणी, आता ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्या बहिणींचं तर टेन्शन गेलेलं आहे. कारण की आता बघा, ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बघा काय झालेलं आहे, लाडकी बहीण योजना सुरू होऊन 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. जुलैमध्ये ही योजना आली आणि जुलैपासून हे हप्ते सुरू झाले, म्हणजे जुलै महिन्यातच आता 1 वर्ष या महिन्यात लाडकी बहीण योजनेला पूर्ण झालेले आहे, 12 महिने पूर्ण झालेले आहे. जसं की 12 हप्ते लाडक्या बहिणींना संपले, पूर्ण म्हणजे संपूर्णपणे मिळालेले आहे. आता मिळणार आहे लाडक्या बहिणींना 13वा हप्ता. जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींना केव्हा मिळणार तेही आपण अपडेट बघणार आहोत. अपात्र झालेल्या बहिणींसाठी काय गुड न्यूज आहे तेही आपण बघणार आहोत आणि त्याहूनही महत्त्वाचे अपडेट आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्या बहिणींनी काय करायचं आहे, तर तुम्हाला सरकारी पोर्टलवर जाऊन तुमचं लाभार्थी यादीमध्ये नाव आहे का ते तुम्हाला महत्त्वाचं अपडेट चेक करायचं आहे. कारण की खूप बहिणी अशा आहेत की त्या पात्र असूनही त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर या बहिणींनी एकच महत्त्वाचं काम करायचं की आपल्या जी सरकारी आपली वेबसाईट आहे, जी आपली लाडकी बहीण योजनेची जी पोर्टल आहे त्यावर तुम्हाला जायचं आहे आणि तिथे लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे का ते चेक करायचे आहे. आणि जर तुम्ही पात्र आहात तरीही तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर रिचेकिंगचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. म्हणजे तुमचा फॉर्म यदाकदाचित पात्र असूनही जर तुम्हाला बाहेर काढला असेल आणि तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला तुमचा फॉर्म हा रिचेकिंगला पाठवायचा आहे. म्हणजे आता यापुढे जी योजना आहे ही योजना तर बंद होणार नाहीच आहे, पुन्हा उलट आपलं जे हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी जे लाडकी बहीण योजनेचं जे पॅटर्न वापरलं गेलेलं आहे आता हेच पॅटर्न आता हरियाणामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेचं पॅटर्न सुरू होणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना आता ही काही नवीन नाही राहिलेली, तर लाडकी बहीण योजना सगळ्यात पहिले आली MP मध्ये, नंतर आली महाराष्ट्रामध्ये आणि आता हरियाणामध्ये सुद्धा ही योजना नव्याने सुरू होणार आहे. जो आपला महाराष्ट्राचा पॅटर्न आहे तोच आता हरियाणामध्ये सुद्धा यूज केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणी घाबरू नका, चिंता करू नका. तुम्ही अपात्र जरी झालेल्या असल्या तरी सुद्धा तुम्हाला सरकारी पोर्टलवर तुम्ही जाऊ शकता, तुम्ही लाभार्थी यादी तुमचं नाव चेक करू शकतात आणि तुम्ही रिचेकिंगसाठी तुम्ही पुन्हा तुमचा फॉर्म पाठवू शकतात. म्हणजे जेणेकरून तुम्हाला आता यापुढे येणारे जे लाडकी बहीण योजनेचे जे सर्व हप्ते आहेत, यापुढे 4 वर्ष ही योजना चालणार आहे, तर तुम्हाला हे 4 महिने पुन्हा आणखी तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी तुमची चिंता सोडा, बसू नका आणि उठा तुम्ही लवकर आणि कामाला लागा. तुम्ही अपात्र झाल्या असतील तर तुम्ही लवकर हे काम करा, म्हणजे जेणेकरून तुमचं यापुढे येणारे हप्ते तुम्हाला पुन्हा मिळतील. त्यामुळे लवकर तुम्ही हे काम करा. आता आपण बघूया पुढचे अपडेट. तर लाडकी बहीण योजना ही जुलैमध्ये सुरू झाली हे आपणास माहीतच आहे. तर जुलैमध्ये जवळजवळ 2 कोटी 63 लाख महिलांनी लाभ घेतला होता. परंतु आता जवळजवळ ही अगदी कसून पडताळणी सुरू होती हे आपणासही माहीत आहे. संपूर्ण जून महिना अतिशय कसून तपासणी केली गेली, पडताळणी केली गेली आणि संपूर्ण जून महिन्यामध्ये जवळजवळ प्रत्येक जिल्ह्याच्या बहिणी ज्या अपात्र होत्या त्या बहिणी बाहेर काढण्यात आल्या. लाडकी बहीण योजनेतून त्या अपात्र बहिणी बाद करण्यात आल्या. अशा 9 लाख बहिणी टोटल म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून जून महिन्यामध्ये 9 लाख बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आल्या. आणि 9 लाख बहिणी आता बाहेर काढल्यानंतर आता हा आकडा किती झालेला आहे, किती राहिलेला आहे, आता पात्र बहिणी लाडकी बहीण योजनेत किती राहिलेल्या आहे तेही आपण बघणार आहोत. आणि आता सरकारी खात्यामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला होत्या म्हणजे सरकारी विभागात काम करणाऱ्या ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या अशा जवळजवळ 2,500 महिला होत्या, त्याही आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला जुलैचा हप्ता कधी मिळणार आहे, लाडकी बहीण योजनेचा आता तुम्हाला यापुढील हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि नक्की याची तारीख काय आहे, अधिकृत अपडेट आपल्या हाती आलेले आहे का, हे सर्व अपडेट आता आपण बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी अत्यंत महत्त्वाचे तुम्हाला काम करायचे आहे, घाबरायचे नाहीये. अपात्र जरी झालेले आहे तरी ते लवकर जाऊन तुम्ही ते काम करा आणि तुमचा तुम्ही फॉर्म पुन्हा मंजूर करून घ्या, म्हणजे तुम्हाला यापुढील येणारे सगळे लाभ तुम्हाला परत लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळत राहतील. तर सर्व लाडक्या बहिणी आपण खुश असालच, कारण की तुम्हाला अत्यंत आनंदाची मोठी बातमी सांगितलेली आहे. आणि आता आपण बघणार आहोत ज्या बहिणी अपात्र आहेत, ज्या आता ही जी पडताळणीची क्रिया सुरू होती, आता ही पडताळणीची प्रक्रिया शासनाने आपल्या सरकारने थांबवलेली आहे. ही आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी. आता म्हणजे ज्या बहिणी राहिलेल्या आहेत त्या बहिणींच्या डोक्यावरचं टेन्शन आता कायमचं गेलं, कारण की अशा बऱ्याच बहिणींना भीती वाटत होती की आता लाडकी बहीण योजनेचा लाभ आता सगळ्यांनाच बंद होतो की काय, परंतु असे नाहीये. लाडक्या बहीण योजनेचा लाभ हा सगळ्यांनाच होणार आहे आता, कारण की सरकारने आता ही पडताळणी बंद केलेली आहे. कारण की आता आगामी निवडणुका लक्षात घेता सरकारने लाडकी बहीण योजनेची पडताळणी बंद केलेली आहे. गेल्या जुलैमध्ये जवळजवळ 2 कोटी 63 लाख महिलांनी याचा लाभ घेतलेला होता आणि आता पडताळणीनंतर आता फक्त 2 कोटी 47 लाख बहिणी आता लाडकी बहीण योजनेमध्ये राहिलेल्या आहे आणि 9 लाख बहिणी जवळजवळ आता यांचे अर्ज आता बाद करण्यात आलेले आहे. 9 लाख बहिणी लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात आलेल्या आहेत.